नमस्ते, मी प्रभाग क्रमांक नऊमधून बापूसाहेब गोरे. माझे भावजई श्रीमती छायाताई गोरे यांना मागच्या पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीची आदरणीय बबनदादा यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक होण्याची संधी मिळाली. नगरसेवक होत असताना ज्या प्रभागातून आम्ही उमेदवारी केली तो प्रभाग क्रमांक नऊ म्हणजे सर्वात मोठा प्रभाग आणि त्या प्रभागात चार हजार लोकसंख्या होती आणि तो प्रभाग असा वाड्यावस्त्यावर विखुरलेला आहे. त्यामुळे आम्हाला कामं करत असताना थोडी वाड्यावस्त्याची ह्याची त्याची अडचण, बऱ्याच वाड्या वस्त्या होते, तरी आम्ही कामं करताना भरपूर असे दादांनी जो अडीच वर्ष सरकार नव्हते, अडीच वर्षानंतर सरकार आल्यानंतर जो निधी मिळाला त्या निधीतून आम्ही वार्ड नंबर प्रभाग क्रमांक नऊमध्ये दहा कोटी रुपयाचे कामं केलेले आहेत. त्यामध्ये सा साधारणतः एक कोटी पंचावन्न लाख रुपये भोळे वस्तीचा रस्ता आहे की तो रस्ता जवळजवळ दीड दोन किलोमीटर इतका खराब झालेला होता, त्याला तो रस्ता अजून त्याचं एक लेअर काम होणं बाकी आहे. त्यानंतर का आमच्या प्रत्येक वार्डात बघा म्हणजे प्रत्येक भागात आम्ही निधी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर निधीचं नगरपालिका छोटी असल्यामुळं नगरपालिकेला निधी कमीच येत असतो, परंतु दादांनी जे जो निधी दिला त्या निधीत आम्ही सर्व नगरसेवकांनी ज्यांच्या ज्यांच्या प्रभागात जे जिथं जिथं असेल काहींना कमी आला काहींना जादा आला असं असं निधीचं वाटप झालेलं आहे. परंतु काय होतं, लोकांचे सगळे आपण कामं करू लगेच होऊ शकत नाहीत. जेवढे झाले तेवढे आम्ही कामं केलेले आहेत, जेवढे राहिले तेवढे आमच्याकडूनच राहिलेले ते आम्हाला करावं लागणार आहे. तर श्रीगोंदा शहरात आजपर्यंत बबनदादा पाचपुते आणि आता विद्यमान आमदार विक्रमदादा पाचपुते यांच्याशिवाय कुणी निधी भरघोस निधी दिलेला नाही, हे सगळ्या श्रीगोंदा शहराला माहिती आहे. म्हणून आणि ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस आमचे दोन सहकारी होते, ते पराभूत झाले आणि मी आमची वहिनी एकटेच निवडून आले. तरी एकट्या निवडून आल्यामुळं काम करण्यास थोडं अडचण येते एकटा माणूस असल्यामुळं, कारण श्रीगोंदा शहर मोठं विखुरलेलं आहे. नगर शहराची जेवढी लोकसंख्या आहे तेवढं सगळं, आणि आम्ही गटनेता असल्यामुळं आम्हाला सगळं श्रीगोंदा शहराकडं लक्ष द्यावं लागत होतं.
तसं आम्ही श्रीगोंदा शहराकडे लक्ष देतो. आता पाणी योजना आमची वाड्या वस्तीवरची जी पाणी योजना आहे तिला मंजुरी मिळालेली. मी माझ्या प्रभागात दोन टाक्या, एक वरती प्रोफेसर कॉलनीला एक आणि एक भोळेवस्ती रोडला एक, दोन टाक्या घेऊन आमचा जो वाड्या वस्तीचा प्रभाग म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे तो जवळ उन्हाळ्यात म्हणजे लोकांना उन्हाळ्यात पाण्याची अडचण येते वाड्या वस्तीवरच्या, त्या वाड वाड्या वस्ती पाण्याची अडचण आम्ही जवळजवळ दूर करण्याचा प्रयत्न करतो आहे. दुसरी गोष्ट अशी की रस्त्याचा रस्ते दोन गार्डन आम्ही एक गोंधळीमाळा आणि एक शिवाजीनगरला दोन गार्डन पन्नास पन्नास लाख रुपयाचे सुचव केलेले. एक गार्डनसाठी मीराताई शिंदे जे शिवसेनेचे नेते त्यांनी शिवाजीनगरच्या गार्डनसाठी सहकार्य झालं, त्यांच्या माध्यमातून बी निधी आम्ही मिळवला. शहरात आम्ही पंधरा जिम टाकतो आहे, ओपन जिम पंधरा वार्डात, त्यापैकी चार जिम माझ्या नऊ नंबर प्रभागात आहेत. बाकीचे जे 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 जागा असेल ओपन स्पेस असतील त्या प्रभागात आम्ही ते ओपन जिम टाकतो आहे. आणि विक्रमदादाच्या माध्यमातून आता दो दोनशे कोटीचे जो एस टी पी प्रकल्प आहे तो आता आचारसंहिता झाल्यानंतर पुढच्या वाढी झाल्यानंतर मंजूर होईल. तो प्रकल्पात ते केल्यानंतर की गटरीचे जे अडचणी येतात, आता बऱ्याच भागात गटरीची अडचण आहे, ते गटरीच्या अडचणी ह्या प्रकल्प झाल्यानंतर सगळ्या दूर होतील. बाकीचं अजून बरेच प्र प्रकल्प येतं, रस्ते आहेत. आता एक रस्त्यावर सगळे आता प्र ज्या रस्त्यावर बोलायला काहीच नाही, फक्त एक पारगाव रस्ता आणि तो रस्ता खराब आहे, परंतु दिवाळी झाला तो बी रस्ता चालू होणार आहे. त्याला अडचण अशी की पाऊस झाल्यामुळं मुरमाची अडचण झाली म्हणून तो रस्ता चालू होऊ शकला नाही. आता दिवाळी झाल्यानंतर तो रस्ता चालू होईल. तो रस्ता कॉन्क्रीट करण्यामध्ये डायरेक्ट संग्राम घोडके यांच्या घरापासून तर पारगावपर्यंत कॉन्क्रीट रस्ता होणार आहे. त्याची रुंदी जवळ बायपासपर्यंत अकरा अकरा मीटरची रुंदी आहे, तिथून पुढं वाढ वाढलेली. तो तो रस्तासुद्धा आता दिवाळीनंतर चालू होईल. तेवढाच रस्त्याचं एक फक्त लोकांना म्हणजे अडचण आहे, आत्ता सध्या अडचण होती, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु त्यातून बी आता सगळ्या अडचणी पाहाव्या लागतात. मोठा रस्ता आहे, त्याला जवळ मुरमाच्या बत्तीस हजार ट्रिप म्हणजे बत्तीस हजारची मुरुम खेपा लागतात, म्हणून त्या रोडचं तेव्हा मुरमाची त्या लेवलिंग झाल्यानंतर रस्ता चालू करायचं ठरलं, म्हणून दिवाळी झाल्यानंतर तो रस्ता चालू होईल. इतक्यात आणि आमच्या प्रभागातून दोन हजार चौदा असन दोन हजार एकोणीसला आम्हाला लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी आमच्या सगळ्या नऊ नऊ नंबर प्रभागाचं आभारी आहे. आणि इथून पुढं आम्ही आदरणीय दादा असतील, आदरणीय विक्रमदादा असतील, यांनी संधी दिली तर आम्हाला यापुढे बी सहकार्य राहू दे. हे नमस्ते.